हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. तर आज माझ्या घरी मला आज आषाढाचा महिना चालू आहे, तर मग मला निवद दाखवायचा होता. तर मग मी आता निवदाची तयारी करते. मला पुरणपोळ्याचा स्वयंपाक करायचा आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते मी पुरणपोळ्याचा स्वयंपाक कसा करते.
तुम्हाला मी त्या दिवशी दाखवलं होतं की आमच्या झाडाला कसं हे आले. हे फुलं तुम्हाला दाखवते मी बरं का. थांबा 2 मिनटं. हे बघा, असे झाडाला फुलं आलेले आमच्या. हे बघा, इथं हे फुलं आलेले आहे, छानपैकी मस्त दिसत आहे फुलं. फळ बघू आपण किती झाले. म्हणजे मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवले होते तेव्हा खूप छोटे होते. इथे म्हणजे चिंचाचं झाड आले.
ते बघ तिथं तिथं समोर समोर.
हे बघा, आता आहे ना बऱ्यापैकी थोडेसे मोठाले झालेले. हे बघा, असे मोठाले झालेले इथं. खूप गोड आहे हे झाडाचे सीताफळ आमच्या. एवढं एकच झाड आहे, पण एकाच झाडाला इतके भरपूर प्रमाणात, म्हणजे जोपर्यंत सीताफळाचा सीझन संपतो तोपर्यंत ते सीताफळ या झाडाला राहतात. इकडे एक कपाशीचं झाड दिसतंय, कपाशी लावलेली इकडे तुम्हाला कपाशी दिसत असेल बघा. आणि तुम्हाला हे पेरू पण दाखवले होते. पेरू अजून बारीक आहे, पण हे नाही आहे. इकडे आंब्याचं झाड आहे.
मम्मी नाही इथं मम्मी.
हा, आता तुम्हाला दाखवते आमच्या झाडाला कसे पेरू आलेले आहे ते.
चल बाई चालू.
हे बघ, इथं लय मोठं पेरू आहे.
अगं दमाय, तोडू नको.
हे बघा, इथं पेरू आहे. कच्चा आहे का काय माहिती, बघावं लागेल.
तोडू नको.
नाही ना, अजून तोडीत नाहीये, पण आहे का मला दिसते.
तोडू नको.
इकडं थोडासा पसरा पडलेला आहे आता.
बाहेर थोडे भांडे घासायचे बाकी होते, मग मी म्हटलं भांडे थोडेसे राहू द्यावा, आधी स्वयंपाकाचंच पटकन आवरून घ्यावा.
बघा, मी पापड केलेले आहेत नैवेद्य दाखवण्यासाठी.
मग मी एकीकडे मेथीची भाजी तुम्हाला दाखवते, मेथीची भाजी केलेली आहे, एकीकडे खीर केलेली आहे, दुसरीकडे आमटी केलेली आहे, कटाची आमटी, आणि एकीकडे भात पण केलेला आहे पांढरा.
ही मेथीची भाजी, इकडे आमटी केलेली आहे. इकडे या साईड.
आणि कुरडई तळीत होते आणि भजे तर काढून झालेच होते माझे.
भजे केलेले आहे.
आपल्याकडे आषाढाच्या महिन्याला आखाडाचा महिना म्हणतात. त्या महिन्यामध्ये आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा असतो आणि तो नैवेद्य दाखवावाच लागतो.
लावले भाऊ.
कुणाच्या घरी सवासण्या असतात, कुणाच्या घरी कुमारिका मुलींना जेवू घालायचं असतं.
बस का आता?
आणि मग मी नैवेद्य दाखवून आले, जेवण केलं आणि मग दुकानावर आले तर इकडं हे बैल जाताना दिसले.
बस ना आता, किती लांब जाते ते. अगं बस.
इकडे हे बैल जाताना दिसले होते. मग म्हटलं बाबूला म्हटलं व्हिडिओ काढ. मग बाबूने व्हिडिओ काढला त्यांचा जाताना.
लावले भाऊ.
त्यांच्या पायात घुंगरू बांधलेले होते. खूप छान आवाज येत होता गाण्यांना. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बस का आता?
भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत.
बस ना आता, किती लांब जाते ते.
तोपर्यंत धन्यवाद.
अगं बस.